अनुभव पाहिजे ड्रायव्हर, निकाल होईपर्यंत गाडी पळवलीच पाहिजे, कारण हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे, शेवटच्या क्षणाला काही घडू शकतं.
हॅलो, निकाल पंचाने गडबड करू नका.
आणि जे ड्रायव्हर होते आत्ताच्या गटामध्ये त्यांनी हा गटाचा लाईव्ह व्हिडिओ पुन्हा बघा, मग आपल्या लक्षात येईल. आणि निकाल ऐकल्यावर पण कदाचित लक्षात येईल आपल्या. घ्या बारा सोडा, गड क्रमांक बारा सोडा. एक वरती कार्तिक महेश मोरे घोडोली सातारा, दोन मध्ये सागर तानाजी मेढेकर कारंडवाडी, तीन वरती नवलादेव प्रसन्न अमीन ड्रायव्हर मांडवे, चार वरती जान्हवी दीपक कोळेकर कोळेकर बोरवेल. हा बारा सोडा. आणि निकाल ऐका, कोण कुठं पळत होतं आणि कोण निकालात गेलं. गाडी क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी अक्षय जालिंदर साळुंखे कारंडवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. गाडी पुढे पळत होती, ड्रायव्हर नादात गेला.